आपण पाहू शकता एक नंबर क्वालिटी माल आहे, वैजापूर साईडचा माल आहे. चोवीसशे एकावन्न रुपये गेलेला. आपलं नाव काय दादा?
ऋषिकेश थोरात,
ऋषिकेश थोरात का? कुठले दादा आपण?
खंडाळा.
खंडाळ्याचे आहे का? आपण बघू शकता इकडे काही शेतकरी आहे, खंडाळा गावचे काही शेतकरी आलेले आहे. दादा, आपल्याला काय वाटतं, हा जे माल गेलेला आहे यातून आपण समाधानी आहात का?
समाधानी काय, आता हा माल गेला काल पस्तीसशे रुपये माल विकलेला होता.
हां हां हां
आज हा माल काय भाव विकला?
हां
चोवीसशे एकावन्न रुपये.
चोवीसशे एकावन्न रुपये गेलेले आहे.
हा, याचं काय होतं, हे पस्तीसशे जे माल दाखवते एक आणि हे विक्री होती एक हे माल मार्केटला.
आता या मार्केटला आपण पाहतोय का उंचामध्ये चार ते पाच हजार रुपये भाव दाखवू राहिले.
हा, त्यामुळं आम्ही शंभर किलोमीटरहून गाड्या घेऊन इथं आलो.
हां हां हां
हे कांदे आमचे चोवीसशे रुपये इथे विकले.
हां हां हां
मग या कांद्याला बाजार कमीच गेला. त्यांच्या ज्या येण्याचे आमचे जे उद्देश होते त्या उद्देशावरून आम्ही आशा घेऊन आलो का आमचे कांदे तीन हजार पस्तीसशे रुपये विकतील बुवा,
हां तीन हजार पस्तीसशे
कमीत कमी कमीत कमी तीन हजार.
कमीत कमीत तीन विकतील बुवा.
कमीत कमी तीन हजार रुपये
ते कांदे नाही विकून ते कांदे चोवीसशे रुपये विकल्यामुळे आम्ही नाराज झालो.
नाराज झालेले आहे. आपण पाहत आहेत काही व्यापारी. अं, चलो, आपलं गाव कुठलं?
अब्दुल भाई वडजी, वैजापूरमध्ये.
वडजी आहे का?
हा,
काय भाव गेला कांदा दादा?
दोन हजार बारा.
ओके बरोबर. आपण पाहू शकता आपल्या वैजापूर साईडचा कांदा आहे वडजीचा, दोन हजार बारा रुपये गेलेला आहे लासलगाव कांदा मार्केटमध्ये.
हा,
दादा, आपल्याला जो भाव मिळाला आहे याच्यातून आपण समाधानी आहात का?
समाधानीच आता काय,
हो का? चांगला गेला का आपला कांदा?
चांगला गेलाय तो,
मार्केट कसं वाटलं आपल्याला एकंदरीत?
चांगला आहे मार्केट, चांगलं आहे.
चांगलं आहे का? आपल्याकडे काय भाव होते, इकडे काय भाव आहे, काय काय भावामध्ये काय फरक वाटतो आपल्याला?
फरक वाटला ना म्हणून तो आलो आम्ही इकडं.
हो का?
हा,
एकंदरीत चांगला भाव भेटतो
चांगला वेळ, हा चांगला भाव.
चासनवाडी.
चासनवड का? काय भाव गेलेला आहे दादा का?
हा तेवीसशे एकावन्न गेला.
तेवीसशे एकावन्न गेलेला आहे का? कोणचं बियाणं आहे दादा?
एलोराच आहे.
एलोराचं आहे का? अजून किती माल शिल्लक आहे आपल्याकडं?
अजून एक एकरचा माल आहे.
एक एकरचा माल आहे का? आपल्याला जो भाव भेटला आहे याच्यातून आपण समाधानी आहात का मार्केटला?
हा, आता समाधानी मानून घ्यायला लागेल. चांगलं आहे आता, पहिल्यापेक्षा तर बरं आहे.
पहिल्यापेक्षा बरं आहे का?
बरं आहे.
आता जी निर्यात केलेली आहे सरकारने बांगलादेशची, याचा फायदा होतोय असं आपल्याला वाटतं की याचा फायदा होऊ राहिला म्हणून?
हा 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 शंभर टक्के शंभर टक्के फायदा होऊ राहिला.
शंभर टक्के फायदा होऊ राहिला का?
शेतकरीला थोडं समाधान कुठं तरी भेटू राहिलं.
दादा, आपण काय बोलणार?
बोला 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 बोला.
बोला ना.
काय
आजचे बाजार थोडेसे टाईट वाटले.
टाईट वाटले का?
बरोबर.
काय नाव दादा आपलं?
खैरनार संदीप, चास चास नाळवाडी.
कुठले आहे बाबा? हो का?
काय भाव गेला दादा कांद्यात?
कांदे गेले तेवीसशे रुपये.
तेवीसशे रुपये का?
हा, माझं नाव किशोर रंगनाथ पाटील कदम, वैजापूर, वैजापूर तालुका.
आपले नाव काय दादा? कुठले दादा आपण? वैजापूर का? आपल्याला जो भाव मिळाला याच्यातून आपण समाधानी आहात?
समाधान आहे म्हणताना नाही बी म्हणते ना, याच्या मागे उन्हाळ्याचे आम्ही फुकटच गेले, आज थोडेसे वाढले, त्याच्यामध्ये काय समाधान वाढणार?
हां हां.
याचा खर्च बिर्च गंज खर्च राहतो आम्हाला.
सरासरी किती निघून राहिला दादा माल आपला?
काय आवरेज नाही भेटलं ना पावसामुळं, उकळ्यामुळे काय आवरेज नाही भेटलं एवढं आम्हाला यावर्षी नाही.
नाही का? बर,
आता आम्हाला चार हजार इकडं चांगला चांगलीच गोष्ट शेतकऱ्याला, कारण की लागणी काढणे खत मूस लय वाढव पैसे वाढवले,
बरोबर आहे. ख खर्च पण खूप येऊ राहिला.
खर्च खूप येऊ राहिला ना.
बरोबर बरोबर.
एकरी बारा तेरा हजार रुपये लागले खर्च, परत उकळ्यामुळे खराब झाले आणि आवरेज नाही, रोपं महाग आहे, बी महाग आहे, सर्व खतर महाग आहे, मजूर वाढली.
हो का? बरोबर बरोबर बरोबर.
घ्या ना, घ्या ना शेतकऱ्याचं.
काय भाव गेले दादा कांदे?
कांदे गेले सव्वीसशे बावन्न रुपये.
तेवीसशे बावन्न गेले का?
हा,
कुठले आहे दादा कांदे?
कांदे सिन्नर तालुका मरळ खुर्द.
खुर्द आहे का?
हा
किती एकर मधला माल आहे दादा?
हे घ्या ना ट्रॉलीवर, ट्रॉलीवर नाव घ्या ना. ट्रॉली कॅमेरा कुठं? कॅमेरा
किती एकर मधला माल दादा?
हा सहा एकर मधला चालू आहे सात आठ दिवसापासून दररोज एक एक ट्रॅक्टर.
असं आहे का? बरोबर, चालेल ठीक.
काय चॅनलचं नाव काय? Janata news channel.
आपण बघू शकता गोल्टी माल आहे. काय भाव गेला दादा कांदे?
दोन हजार बारा.
दोन हजार बारा गेले का?
तालुका सिन्नर, तालुका सिन्नर मरळ.
नाव काय दादा आपलं?
किशोर कचरू बोडके.
एकशे तीस रुपये गोडके.
बोडके बोडके.
गोल्टी माल आहे
आहे आहे, जाऊ दे आमचं.
आहे ना?
घ्या ना या गाडी. निलेश इकडे.
बघू शकता एक नंबर क्वालिटीचा माल आहे.
शेतकरी हे काय शेतकरी?
कोण आहे शेतकरी? काय नाव दादा आपले?
गणेश दशरथ होते मरळ.
हो का? काय भाव गेला कांदा आपला?
सव्वीसशे सत्तर.
सव्वीसशे सत्तर गेलेला आहे. एक नंबर माल आहे. काय मग काय प्रतिक्रिया दादा आपल्यावाली? काय भाव जायला पाहिजे होता?
थोडे वाढायला लागत होते अजून पण क्वालिटीच्या मानानं,
थोडे वाढावं लागत क्वालिटीच्या मानाने.
रेंजनुसार. दोन्ही काही दिलेत ना.
येतच नाही एवढ्या पाच महिन्यापासून.
नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. कुठले दादा आपण?
वैजापूर.
वैजापूरचे आहे का?
हो.
काय भाव गेला आपला माल?
पंचवीसशे पंचवीसशे बावन्न.
पंचवीसशे बावन्न गेलेला आहे का?
हो.
पण पाहू शकता, एक नंबर क्वालिटीचा माल आहे. पंचवीसशे बावन्न रुपये गेलेला आहे.
हे पावती आहे.
चॅनलसाठी डायरेक्ट.
हे पंचवीसशे बावन्न. हे पावती बघा.
पंचवीसशे बावन्न गेले माझ्याला करा.
पंचवीसशे बावन्न गेलेले का?
हो.
आपलं नाव दादा?
रा- रामेश्वर सोपान तांबे.
गाव?
शिर्डी.
वैजापूर.
तिडी का?
वैजापूर तालुका.
आपल्या वैजापूर साईडचाच माल आहे, आपण बघू शकता.
हो हो, वैजापूरचा आहे.
बर.
चांगला माल भाव घेता येईल.
चांगला भाव भेटून राहिला का?
माल पाहून मोल देता येईल.
हो का?
हो, मालाचं मोल मिळतो इथं.
किती एकर मधला कांदा आहे दादा?
हो, दोन एकर मारला आहे, पण अजून बाकी शिल्लक आहे अजून.
दोन एकर मधला आहे का? अजून किती शिल्लक आहे माल?
मला अजून आपला निघला पंचावन्न साठ आवरेज धरेल एकरी.
असं आहे का? आपल्याला जो भाव भेटलेला आहे यातून आपण समाधानी आहेत आहेत का?
हो, समान आहे.
या मार्केटला चांगला भाव भेटलेला आहे.
हो, चांगला भाव भेटेल लासलगावात.
चालेल, ठीक. धन्यवाद. धन्यवाद.
गेलं पाहिजे पुढं बदामी करून घ्यायचं जास्त गाडी ते मग.
आपल्या.